चला बाळांनो, आज मी नवीन रेसिपी घेऊन आले. आज बनवून दाखवणार आहे कांद्याचे बांगडी भजी. अगोदर भज्याचं वाटण बनवून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, थोडेसे जिरे, थोडं मीठ. याला आता चांगलं कुटून घेऊ. एक वाटी बेसन पीठ, कुटून घेतलेला ठेचा, थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, चवीपुरतं थोडंसं मीठ, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून याला चांगलं मिक्स करून घेऊ. मी 2 कांदे घेतलेत, आता याला कापून घेते. असे बांगडीच्या आकाराचे कांदे कापून घ्यायचे. चूल पेटून घेतली, चुलीवर कढई ठेवून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. कांद्याला पिठामध्ये बुडवून तळून घेऊ. चांगला याला आता लालसर रंग आलाय, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. असंच करून पूर्ण बांगडी भजे तळून घेऊ. आपले बांगडी भजे बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. चला बाळांनो, मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने अंडा मॅगी बनवून दाखवते. चूल पेटून घेतली, चुलीवर पॅन ठेवून घेते. पॅन गरम झाला, तेल टाकून घेऊ. थोडेसे जिरे, बारीक कापून घेतलेला एक कांदा, छोटे टमाटर, अर्धा चमच लाल तिखट, थोडीशी हळद, कापून घेतलेली कोथिंबीर. आता याला लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊ. मसाला चांगला परतला, याच्यामध्ये एक अंड फोडून टाकू. चवीनुसार मीठ टाकू. अंड्याला पण चांगलं परतून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. मॅगी मसाला टाकून चांगलं परतून घेऊ. मसाले चांगले परतले, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकू. पाण्याला चांगली उकळी आली, याच्यामध्ये मॅगी सोडून देऊ. आता याला 5 मिनिटं शिजण्यासाठी झाकून ठेवू. 5 मिनिटं झाले, ताट उघडून घेऊ. छान अशी मॅगी बनवून तयार झाली. आता खाण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकू. आपली अंडा मॅगी बनवून तयार आहे. मी बनवलेला व्हिडिओ कसा वाटला एक लाईक आणि फॉलो करा. नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. चला आज तुम्हाला उडदाच्या डाळीचे पापड बनवून दाखवते. सर्वात अगोदर प्लेटमध्ये उडदाच्या डाळीचं पीठ घेऊ. पिठामध्ये पापड मसाला टाकू. पिठामध्ये थोडासा ओवा टाकून घेऊ. पिठाला चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पिठाला मळून घेऊ. उंडा मळून तयार झालाय. आता याला मुरण्यासाठी 1 तास पन्नीमध्ये ठेवून देऊ.
आता आपण उंड्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. पोळी पाटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. पापडाला पीठ लावून घेऊ. याला चांगलं मोठं लाटून घेऊ. चला बाळांनो, आज आपण चमचमीत वांग्याची रस्सा भाजी बनवू. सगळ्यात अगोदर मसाला बनवण्यासाठी तव्यावर कांदा भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून कांदा चांगला, 4 हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, भाजी चविष्ट होण्यासाठी थोडंसं कराळ, बारीक कापलेलं एक टमाटर. मसाले चांगले भाजलेत, काढून घेऊ. लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला बारीक वाटून घेऊ. वांगे कापून घेऊ. वांग्यामध्ये मसाले भरून घेऊ. मटक्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकू. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता, भरलेले वांगे टाकू. एक चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर, काळा मसाला, थोडं मीठ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. उरलेला मसाला वरून टाकून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढं पाणी टाकू. वांग शिजण्यासाठी 5 मिनिटं झाकून ठेवू. भाजी चांगली शिजली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. भाजीला खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. वांग्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.